नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण तीस मे दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत मित्रांनो. आणि हे दहा प्रश्न तुमच्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षाच्या महाराष्ट्रामधील कोणत्याही परीक्षेमध्ये खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ जर हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या विभागामध्ये मान्सूनचा सर्वात लवकर प्रवेश झाला आहे, जो मागील चोपन्न वर्षातील सर्वात लवकर आहे? तर विदर्भ या. यानंतर जगातील सर्वात जास्त रिझोल्यूशन असलेली हवामान अंदाज प्रणाली कोणत्या देशात सुरू करण्यात आली? तर आपल्या भारत या. यानंतर जर्मनीतील सुहल येथे झालेल्या दोन हजार पंचवीसच्या I S S F junior विश्वचषकामध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावले? तर आपल्या भारत या देशाने. यानंतर मित्रांनो, चौथा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे चोवीसावे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते बनले आहे? तर गुजरात हे राज्य बनले आहे. यानंतर पाकिस्तान सुपर लीगचा कोणता हंगाम अलीकडेच पार पडला आणि लाहोर कलंदर्सने विजेतेपद जिंकले आहे? तर दहावा. यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये शेतकरी आत्महत्येच्या प्रकरणांमध्ये कुटुंबांना किती रुपये नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे? तर वीस कोटी. यानंतर मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईमध्ये दररोज सरासरी किती नवीन कोविड नाईन्टीन प्रकरणे नोंदवली जात आहे? तर अकरा. यानंतर आठवा प्रश्न होता आपला कालचा, तर भारतातील कोणत्या शहराचा समावेश जगातील टॉप बारा टेक्नॉलॉजी हबमध्ये झालेला आहे? तर बेंगळुरू या. यानंतर नववा प्रश्न, तर आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या गुलवीर सिंगने दहा हजार मीटर शर्यतीमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्ण पदक जिंकले आहे. आणि आपला कालचा दहावा प्रश्न होता, तर हा प्रश्न होता आपला कालचा दहावा दिनविशेषवर आधारित. तर आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांतता सेवेचा दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी पाळला जातो? तर तो दिवस एकोणतीस मे या दिवशी पाळला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीला सुरुवात करूयात. आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी पहिल्या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार देण्यामागील मुख्य कारण काय होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, हास्य कलाकार म्हणून दिलेले त्यांचे योगदान हे मुख्य कारण आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर दोन हजार पंचवीस साली ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना भारत सरकारच्या वतीने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि हा पुरस्कार कला क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती भवनामध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशोक सराफ यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या विनोदी आणि गंभीर भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केले आहे. तर त्यांच्या अभिनय कारकिर्दीतील या योगदानाची दखल घेत त्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. याआधी दोन हजार तेवीस साली त्यांना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि झी चित्र गौरव पुरस्कारांतर्गत जीवन गौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले होते. यानंतर मित्रांनो, अशोक सराफ यांचा हा सन्मान मराठी चित्रपट सृष्टीसाठी अभिमानास्पद ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात मित्रांनो दुसरा. तर अफगाणिस्तानमध्ये दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यामध्ये किती भूकंप झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन बी पाच भूकंप झाले आहेत. किती? तर पाच भूकंप. तर मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर मे दोन हजार पंचवीसमध्ये अफगाणिस्तानमध्ये चार पॉईंट दोन तीव्रतेचे पाच भूकंप झाले आहेत, ज्यामुळे या भागातील भूकंपीय हालचालींची तीव्रता दिसून येते. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामध्ये कोणत्या कारणामुळे पुन्हा गती मिळालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर मे दोन हजार पंचवीसमध्ये पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पास पुन्हा गती मिळालेली कारण महाराष्ट्र सरकारने भूसंपादन प्रक्रियेला अधिकृतपणे सुरुवात केलेली आहे. तर मागील काही वर्षांपासून हा प्रकल्प विविध कारणांनी अडकलेला होता आणि स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध, पर्यावरणीय चिंता आणि प्रशासकीय विलंब या कारणाने परंतु मे दोन हजार पंचवीसमध्ये पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाने सात गावांतील भूसंपादन प्रक्रियेमध्ये मंजुरी दिलेली आहे आणि ही प्रक्रिया दोन हजार पंचवीस अखेरीस पूर्ण होईल असा अंदाज आहे. तर यामुळे प्रकल्पाला आता प्रत्यक्ष अंमलबजावणीची दिशा मिळू शकते. उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ हा प्रस्तावित विमानतळ पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सात गावांमध्ये उभारण्यात येणार आहे. यानंतर मित्रांनो चौथ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. तर दोन हजार पंचवीस I S S F नेमबाजी junior world cup phase one मध्ये कोणत्या देशाने नुकतेच पदक तालिकेमध्ये प्रथम स्थान पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारत देशाने. कोणत्या देशाने? तर आपल्या भारत देशाने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. दोन हजार पंचवीस I S S F नेमबाजी junior world cup phase one सुहल जर्मनीमध्ये भारताने एकूण अकरा पदकांसह म्हणजेच तीन सुवर्ण पदके, चार रौप्य पदके आणि चार कांस्य पदकांसह पदक तालिकेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला दिसून येतोय. तर भारताच्या या यशस्वी कामगिरीमध्ये शंभवी क्षीरसागर, तेजस्विनी सावंत आणि कणक बुधवार यांच्या सुवर्ण पदकांचा मोठा वाटा होता. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी एक खूप आनंदाची गोष्ट, तर तुमच्यासाठी मी पाच महिन्यांचा महामॅरेथॉन व्हिडिओ बनवलेला आहे, जानेवारी ते मे या. तर यामध्ये मी खूप महत्त्वाचे काही पाचशे वन लाईनर प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणजे एका महिन्याचे शंभर शंभर असे प्रश्न मी त्यामध्ये टाकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या कोणत्याही महाराष्ट्रामधील स्पर्धा परीक्षेसाठी खूप फायदेशीर तो व्हिडिओ ठरणार आहे. तर आपला हा चालू घडामोडीचा डेचा व्हिडिओ कंप्लीट झाला तर ताबडतोब तुम्ही हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. तर या व्हिडिओची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या डेच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त दोनशे ठेवलेलं आहे, तर सर्वांनी दोनशे लाईकचं टार्गेट देखील पूर्ण करा आणि शेवटी तुम्हाला कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जो प्रश्न देत असतो मी झालेल्या कालच्या चालू घडामोडीचा, त्याचे देखील सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तर चला पुढील प्रश्न सुरू करूयात. यानंतर मित्रांनो, पुढील पाचवा प्रश्न पाहूयात आपण. महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर ऑपरेशन सिंदूरचा लोगो कोणी बनवला होता? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन डी हर्ष गुप्ता आणि सुरिंदर सिंग यांनी ऑपरेशन सिंदूरचा लोगो बनवला होता. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर ऑपरेशन सिंदूरचा लोगो ले कर्नल हर्ष गुप्ता आणि सुरिंदर सिंग यांनी पंचेचाळीस मिनिटांमध्ये तयार केला होता. तर ओ मध्ये सिंदूरची कटोरी आणि सिंदूर रेषा दाखवून तो बलिदान, न्याय व हिंदू स्त्रिया समर्पणाचे प्रतीक दर्शवतो आणि हा लोगो देशभक्तीचे प्रतीक ठरलेला आहे. यानंतर सहावा प्रश्न पाहूयात आपण. तर डी आर डी ओ अध्यक्ष डॉक्टर समीर कामत यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, यांचा कार्यकाळ एक वर्षांनी वाढवलेला आहे. किती वर्षांनी? तर एक वर्षांनी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात मित्रांनो. तर डी आर डी ओचे अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत यांचा कार्यकाळ केंद्र सरकारने एक वर्षाने वाढवलेला दिसून आला. तर ही त्यांची दुसरी मुदतवाढ असून आता ते एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत पदावर राहणार आहेत. तर ही वाढ सार्वजनिक हितासाठी फंडामेंटल रूल छप्पन्न ड अंतर्गत मंजूर करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. यानंतर सातवा प्रश्न पाहूयात मित्रांनो. तर अवकाश औद्योगिक धोरणाला मंजुरी देणारे देशातील तिसरे राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तामिळनाडू हे राज्य ठरले आहे. कोणते राज्य आहे ते? तर तामिळनाडू हे राज्य.
तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, तामिळनाडू हे भारतातील तिसरे राज्य ठरले आहे ज्याने अवकाश औद्योगिक धोरण मंजूर केलेले आहे आणि या धोरणाचा मुख्य उद्देश आहे अवकाश क्षेत्रामध्ये खाजगी गुंतवणूक वाढवणे, स्टार्टअप्सना प्रोत्साहन देणे आणि रोजगार निर्मिती करणे. आणि या धोरणामुळे तामिळनाडू भारताच्या अवकाश क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देखील देईल. यानंतर मित्रांनो, आठवा प्रश्न पाहूयात आपण. तर यू ई एफ ए महिला चॅम्पियन लीगचे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर्सेनल यांनी. कोणी? तर आर्सेनल. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर दोन हजार पंचवीस यू ई एफ ए महिला चॅम्पियन्स लीगचे विजेतेपद आर्सेनलने जिंकले. तर चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी लिस्बनमधील एस्टाडियो जोस अल्वालाडे स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम सामन्यामध्ये त्यांनी बार्सिलोनाचा एक शून्य असा पराभव केला. यानंतर स्वीडिश स्ट्रायकर स्टीना ब्लॅकस्टेनियसने एकोणसत्तराव्या मिनिटाला निर्णायक गोल केला. तर या विजयामुळे आर्सेनलने अठरा वर्षानंतर दुसऱ्यांदा हे प्रतिष्ठित विजेतेपद पटकावले आहे. यानंतर मित्रांनो, नववा प्रश्न पाहूयात आपण. तर वित्त वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारतामध्ये किती अब्ज डॉलर एफ डी आय प्राप्त झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एक्क्याऐंशी. किती? तर एक्क्याऐंशी अब्ज डॉलर. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर वित्त वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारताने एक्क्याऐंशी पॉईंट शून्य चार अब्ज डॉलर अंदाजे सहा पॉईंट सात लाख कोटी रुपये प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक एफ डी आय प्राप्त केली आहे, ज्यामध्ये चौदा टक्के वाढ झालेली आहे. तर सेवा क्षेत्राने एकोणीस टक्के वाटा घेतला, तर महाराष्ट्राने सर्वाधिक एकोणचाळीस एफ डी आय आकर्षित केलेला आहे. यानंतर मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे. तर डेनियल नोबोआ यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नुकतीच निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एक्वाडोरिया. कोणत्या? तर एक्वाडोरिया. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डॅनियल नोबोआ यांची एक्वाडोर देशाच्या राष्ट्रपतीपदी नुकतीच निवड झालेली आहे. तर नोबोआ यांनी दोन हजार तेवीस मध्ये कार्यभार स्वीकारला आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा निवडून आले आहेत. तर त्यांनी गुन्हेगारी विरोधात कठोर पावले उचलण्याचे आणि अर्थव्यवस्था सुधारण्याचे आश्वासन दिले आहे. यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली एक्वाडोरने हिंसाचार आणि बेरोजगारीच्या समस्यांवर लक्ष केंद्रित केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या विभागामध्ये मान्सूनचा सर्वात लवकर प्रवेश झालेला आहे, जो मागील चोपन्न वर्षातील सर्वात लवकर आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा सर्वांनी आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त दोनशे लाईक ठेवलं होतं, तर तेही कंप्लीट करायचं सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावा. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.